नमः. कालिका स्तोत्र आपण मोफत म्हणतोय. आपल्या या कालभैरव स्तोत्र आणि अष्टकावर आपण मोफत ही सेवा आज अष्टमी असल्यामुळे, कालाष्टमी असल्यामुळे.
सुदंष्ट्रा कराला विवस्त्रा श्मशानालया मुक्तकेशी महाकालकामाकुला कालिकेयम्. भुजे वामयुग्मे शिरोसिं दधाना वरं दक्षयुग्मे भयं वै तथैव सुमध्यापि तुङ्गस्तना.
कालिका स्तोत्रही म्हटलेलं आहे आणि आपण सिद्धमंगल स्तोत्रही म्हटलेलं आहे. सर्व उपासना आपल्या सुरू आहेत आणि व्यंकटेश स्तोत्राला तोडीस तोड अपमार्जन स्तोत्र, विष्णू अपमार्जन स्तोत्र सुरू आहे 21 दिवस. आज त्याचा 5वा दिवस आहे आणि सर्वांसाठी आम्ही हे स्तोत्र अतिशय मनापासून म्हणतो. या स्तोत्र पठणाला आमचा लागणारा कालावधी आमचा 2.75 तास आहे, पण न कंटाळता आमची टीम हे स्तोत्र करत आहे. श्रीराम समर्थ. सर्वांचं सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत हीच भगवतचरणी प्रार्थना. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.